हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर 2-4 दिवसावर नवरात्र आलेली आहे, त्यासाठी म्हटलं आपण डीपमध्ये किचनची साफसफाई करूया, कारण की 1-1.5 महिना झालेला आहे साफसफाई करून. तर म्हटलं आता नवरात्र पण येणार आहे, तर म्हटलं आपण आता साफसफाई करून घेऊया. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर किचनची आपण साफसफाई कशा पद्धतीने करणार आहोत आणि काही टिप्स पण देणार आहे आणि आपलं फ्लिपकार्टवरून एक पार्सल पण आज येणार आहे, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, कसलं पार्सल येणार आहे काय, कारण की 10 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ते पार्सल आज येणार आहे, त्यामुळं सगळे म्हणजे एकदम खुश आहेत. तर काय पार्सल असणार आहे त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहिला तरच कळेल. तर चला, नवरात्र आता जवळ येणार आहे, त्यासाठी आपल्याला 9 कलरच्या ज्या साड्या असतील त्या पूर्ण आपल्याला आता घरामधल्या बाहेर काढावं लागतील, धुवून काढावं लागतील. एखादा ब्लाऊज शिवलेलं नसेल तर ते शिवून घ्यावं लागणार आहे, कारण की आपण 9 दिवस 9 कलरच्या साड्या प्रत्येक गृहिणी घालतात, त्यामुळे आपण पण घालणार आहोत. आपल्याकडे जेवढ्या साड्या असतील तेवढ्या घालायच्या, ज्या नसतील ते एखादी विकत घ्यायची. जास्त महागड्या साड्या काय मी घेत नसते, कारण की डेली यूजच्या साड्या मी घेत असते, कारण की डेली यूजच्या जर साड्या घेतल्या तर त्या साड्यांचा वापर जास्त प्रमाणामध्ये करता येतो आणि काठपदर साडी जर घेतली तर जास्त घालण्यात पण येत नाही आणि मग त्यामुळं मग एखादी नसेल तर ती आपणही घेणार आहोत आणि पूर्ण तयारी आपण करून घेणार आहोत. 2-4 दिवसावरच नवरात्र आलेली आहे, त्यामुळं म्हटलं आपण सर्व पूर्वतयारी करून घेऊया. तर आपल्याला आता किचनची साफसफाई करायची आहे आणि दुपारचे आता 2 वाजलेले आहेत. तर घरातले जे रेग्युलर कामं होते सगळे करून घेतलेले आहे. निवांत म्हटलं आपण दुपारची साफसफाई करून घेऊया. ओमला मी काय केलं, ओमला मी झोपी लावलं. तो बोलत होता की आई मी तुला साफसफाई करू लागतो. मी म्हटलं ती साफसफाई बाजूलाच राहील, परंतु धुळीमुळं त्याच्यामुळं ॲलर्जी होते. तर म्हटलं तू आता झोपी जा. त्याला काय केलं मी अगोदर झोपी लावलं आणि त्यानंतर म्हटलं आपण आपले कामं करूया, कारण की धुळीने एकदम म्हणजे माझा पण घसा बसलाय आणि सर्दी पण झाली पहा धुळीमुळं. आणि ही साफसफाई जर करायची म्हटलं तर मी आजारीच पडते बरं का, पण साफसफाई नाही केल्यास नंतर घरामध्ये प्रसन्न असं वाटत नाही, त्यामुळं मी प्रत्येक महिन्यामध्ये अशी साफसफाई करतच असते. तर चला वेळ न घालवता आपण आता आपल्या कामाला सुरुवात करूया. चला आपण आता किचनमध्ये जाऊया, कारण की काल मी हॉलची साफसफाई केलेली होती. म्हटलं एकदाच करायला नको, कारण की मग एकदाच जर आपण साफसफाई करायला जर घेतली तर एकदम लोड येतो आणि मग काय होतं, मग घरात स्वयंपाक बी बनवायचा असतो, लहान मुलं असतात त्यांनाही टायमाला सर्व गोष्टी करायच्या असतात.
दुधाचाही टाईम होतो सायंकाळच्या वेळेमध्ये. आणि मग मी म्हटलं की आपण आता थोडं थोडंच आपण करूया. आणि इकडं पाठीमागं पहा, एवढे ही डबे दिसतात ना, हे पूर्ण आपल्याला रिकामे करून घ्यायचे आहेत. तर मी कशा पद्धतीने रिकामे करत असते, कशामध्ये सामान ठेवते, एकदाच डबे कसे घासून घेते, हे पूर्ण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि यामधलं पूर्ण सामान आता काढून घ्यायचं, इथले भांडे आहेत ते पूर्ण काढून घ्यायचे. आणि त्यानंतर आपला हा ॲडजस्टिंग फॅन आहे पहा, तर हा ॲडजस्टिंग फॅन म्हणजे तेलकट झाला आहे, बऱ्याच दिवस झालं मी ॲडजस्टिंग फॅनला हातच लावला नाही, कारण की म्हटलं तिथं करंट काही बसल, परंतु तिथं काय झालं एकदम ऑइल जमा झालं आहे आणि ते ऑइलवर का खाली असं टपकायला लागले, त्यामुळं मग मी ती पण सफाई करणार आहे. तर मी कशा पद्धतीने करते मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हा गॅस आहे, तर मी याची बी क्लिनिंग एक वेळेस केली होती पहा. जर मला जर टाईम भेटला, जर तुमचा जर गॅस व्यवस्थित जर चलत नसेल तर मी कशा पद्धतीने गॅस क्लीन करत असते हेही दाखवणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. आणि इकडच्या साईडची जी रॅक आहे ना, तर इकडं काही भांडे येतं, तर ह्या रॅकचे भांडे मी नंतर हे करणार आहे, कारण की एकदाच मग इतका लोड होतो ना, मग त्यामुळं मग लवकर कामं बी आवरत नाहीत, तर एवढा लोड घ्यायला नको. तर त्यामुळं मग इथलेच फक्त मी डबे रिकामे करून त्यामधलं सामान हे करून घासून घेणार आहे. आणि इकडं हे फिल्टर आहे पहा, पावसाच्या दिवसामध्ये प्रत्येक पावसाच्या दिवसामध्ये किंवा 6 महिन्यातून मी फिल्टरची सर्व्हिसिंग करत असते. तर एक महिन्यापूर्वीच सर्व्हिसिंग आपण करून घेतलेली आहे. तर आता ते फक्त वरूनच मी साफ करून घेणार आहे. जर आपण कितीही वेळेस जरी साफ केलं तरी जे भाजीचं तेलकट असतं ना ते पूर्ण डब्यावरती साचतं पहा. तर त्यासाठी मग मी काय करत असते, प्रत्येक वेळेस साबणी निकासाने चोळून नंतर साफ करून घेत असते, पाणी टाकत नसते कोणत्याच वस्तूवर. आणि शेगडी <clears throat> जर तुमची शेगडी जर बार बार अशी खराब होत असेल, व्यवस्थित चालत नसेल, तर काय करत जायचं, शेगडी तेलकट होते पहा, स्वयंपाक केल्यानंतर प्रत्येकाची शेगडी तेलकट होते. तर मग काय करायचं, पाणी टाकून शेगडी कधीच धुवायची नाही, घासून घ्यायची आणि त्यानंतर ओला कपडा करून घ्यायचा आणि 2-3 वेळेस धुवून म्हणजे पुसून काढायची. मग काय होतं, शेगडी खराब होत नाही. मी सुरुवातीला तसंच करायचे, काय करायचे, स्वयंपाक झाला का प्रत्येक वेळेस शेगडी पाण्याने धुवून काढायची, मग ती काय व्हायची, जाम व्हायची आणि मग ती व्यवस्थित चालतच नव्हती. तर मग आईला म्हटलं, अगं माझी शेगडी बार बार नुसती जामच होती, 1-2 महिन्याला रिपेरिंगला द्यावं लागते. मग रिपेरिंगला बी द्यायचं म्हटल्याच नंतर 400-500 रुपये प्रत्येक वेळेस 1-2 महिन्याला घालायचे म्हटल्याच नंतर इतक्या वेळेस कसं काय खराब होती. तर मग आई बोलली की तू काय करीत जा, पाण्याने शेगडी धुत नको जात जाऊ, ती म्हणजे ओल्या कपड्याने पुसून घेत जा. तेव्हापासून मी लक्षात ठेवलं, ओल्या कपड्याने शेगडी पुसून घेत जायची. आणि मग तेव्हापासून मला सर्व्हिसिंग बी करावं लागत नाही, वर्षे वर्षे बी करावं लागत नाही आणि जाम बी होत नाही, व्यवस्थित बी आपली शेगडी चालते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या, प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचं उत्तर लवकर भेटत नाही, पण वेळावेळाने भेटतं. परंतु जेव्हा जेव्हा प्रॉब्लेम येतील त्यावेळेसच आपल्याला कळतं की अरे कशामुळे येतं आहे, काय होतं आहे, नंतर कळतं आपल्याला. सुरुवातीला कळतच नसतं. प्रत्येक व्यक्तीचं असंच आहे की चुका होत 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 मग नंतर त्याचं उत्तर भेटत चालतं. तर चला आपण आता भरपूर गप्पा मारल्या, दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि मला दोन ते 2.5 घंट्यामध्ये हे काम आवरून घ्यायचं आहे. तर चला वेळ न घालवता आपण आता आपल्या कामाला सुरुवात करूया. आणि मध्येच काहीतरी मी छोट्या छोट्या टिप्स पण देणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. तर मी 1 महिन्यापूर्वी हा मनी प्लांट लावलेला आहे आणि मी किचनमध्ये लावलेला आहे पहा मी. आणि मस्त असे याला फांद्या फुटलेल्या आहेत पहा. आणि दररोज यामधलं मी पाणी चेंज करत असते. मस्त असा मनी प्लांट आलेला आहे. मला घरामध्ये मनी प्लांटचे झाड खूप आवडतं, त्यामुळं मग मी हे झाड किचनमध्ये ठेवलेलं आहे. इकडचंही सामान आवरून घ्यायचं आहे आणि इकडं वॉशिंग मशीनची जागा आहे, परंतु इथं मी भांडे ठेवलेले आहेत. आपली रिकामी जागा आहे आणि आपलं किचन एकदम छोटं आहे. काय करते ग? सूप करते होय. तर मी म्हणजे सगळं किचन आवरून घेतलेलं होतं आणि इकडं हे भांडे आपण घासून घेतलेले आहेत, ते मी रॅकला लावून घेते आणि त्यानंतर मग आपण आता आपल्या कामाला सुरुवात करूया. इकडे बी खाली कप्पे आहेत काही, इकडं बी याच्यामध्ये सामान काय ठेवलेलं आहे. आणि इकडं आमचं पेशंट आहे पहा, पायाला काय केलंय है ना, काही ना काही कुटाने करीत राहतो आमचं पेशंट आहे ना बाई. आणि इकडं बी काही भांडे आहेत, इथले बी काही हे करायचे आणि सर्व सामान बाजूला काढून पूर्ण साफ करून घ्यायचं आहे. खिडक्याही साफ करायच्यात. चला कामाला आपण आता आपल्या सुरुवात करूया. किचनची पहिली टिप्स म्हणजे जर तुमच्याकडे केटल जर असेल तर हे बार बार घासायचं नाही आणि ते पाण्याने धुवायचं नाही, कारण की इथं बटन आहे, त्या बटनामध्ये पाणी शिरतं आणि पाणी शिरलं का लगेच काय होतं, करंट बसतो. त्यामुळं हे पुसून घेत जायचं, दररोज पुसायचं, म्हणजे त्यावरती ओघळही दिसत नाही आणि क्लीन ठेवण्यासाठी. आणि हे इलेक्ट्रिक असल्यामुळं बार बार धुत जायचं नाही. आणि दुसरी टिप्स म्हणजे जेव्हा आपण मिक्सरवरती काहीतरी बारीक करत असतो त्यावेळेस काय होतं, मिक्सरवरती डाग होतात पडतात पहा. तर मग मी काय करते, पाण्याने बिलकुल धुत नाही हे मिक्सर. जेव्हा आपण मिक्सरवर काहीतरी जर बारीक केलं आणि जर उडालं तर ओल्या कपड्यानेच हे पुसून घेत असते. तर मला आज पण पुसून घ्यायचं आहे, अजून पुसलेलं नाही.
तर मग हे थोडंसं तेलकट झाले पहा, किचनमध्ये वस्तू तेलकटच होतात बघा, 2-3 दिवसातून पुसून घेतलं तरच चांगलं राहतं. तर आपली ही भिंत पहा पूर्ण ऑइली ऑइली झालेली आहे. तर मी आता हे कोरड्या कपड्याने पुसणार आहे, कारण की इथं स्टाईल बिल काही नाही, त्यामुळं मग कोरड्या कपड्याने जर पुसली तर हे तेलकट सर्व निघून जाईल आणि जर पाण्याने जर धुतलं तर इथला पूर्ण कलर हा निघून जाईल. त्यामुळं कपड्यानेच पुसून घ्यायचं आहे, कारण की अर्ध्यातच स्टाईल लावलेली आहे, त्यामुळं मग ते वर तेलकट झाले पहा. ते मी कपड्याने आता पुसून घेणार आहे. आणि आपलं किचन एकदम छोटं आहे, एवढं मोठं काय नाही पहा, तरी पण आवरायला खूप वेळ जातो. नवरात्रामध्ये स्वयंपाकघर स्वच्छ ठेवण्यासाठी मुख्य फायदे म्हणजे सकारात्मक ऊर्जा आणि स्वच्छता आणि पवित्रता राखली जाते. उपवासाचे जे पदार्थ बनवतो आपण ते तयार करण्यासाठी सोयीचे होते आणि घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. स्वयंपाकघर स्वच्छ केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि पॉझिटिव्ह एनर्जी, खेळती हवा आणि वातावरणही शुद्ध राहते असेही मानले जाते. स्वच्छता आणि पवित्रता. नवरात्रामध्ये सात्विक आणि उपवासाचे पदार्थ तयार केले जातात, त्यामुळे स्वयंपाकघर स्वच्छ आणि पवित्र राखणेही आवश्यक असते. तर काल मी ह्या भरण्या घासून काढलेल्या, त्या चांगल्या प्रकारे सुकल्यात. तर आज मला ही भरणी घासून काढायची आहे, त्यामुळं मग मी काय केलं, घासलेल्या भरणीमध्ये सामान भरून ठेवायचं आणि आज मग ह्या बिना घासणारी जी भरणी आहे ती रिकामी करून ती घासून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी करत असते. 2 दिवस म्हणजे सामानाची ओताओती, घासून घेणं, हे करणं करीत असते, कारण की एकदाच कोणती गोष्ट होत नसते. त्यामुळं तर मग काय होतं, सामान म्हणजे व्यवस्थित बी डब्यात राहतं आणि वाळलेले जे बरण्या असतील त्यामध्ये आपण सामान व्यवस्थित भरून घेऊ शकतो. त्यामुळं 2 दिवस आपल्याला असं करावं लागतं सामानाची आवरावर, त्यामुळे व्यवस्थित होतं. मग धान्यही आपले खराब होत नाहीत आणि साफसफाई व्यवस्थित होते. तर प्रत्येक महिन्यामध्ये जर आपण अशा पद्धतीने साफ जर केलं तर काय होतं, एखादं धान्य जर आपल्याला खराब जर झालेलं असेल तर लगेच आपल्या लक्षात येतं कोणती वस्तू कशामध्ये ठेवली हे बी लक्षात येतं. तर ही मटकी आहे, तर या मटकीला खराब व्हायला लागली, भुंगे व्हायला लागले, त्यामुळं मग थोडीशी राहिलेली होती. मी लगेच ते बरणी मोकळी करून घेतली आणि ही मटकी लगेच पाण्यामध्ये टाकली आणि जी खराब असेल ती पहा पाण्याच्या वरती आलेली आहे आणि जी चांगली आहे ती बुडाशी राहिलेली आहे पहा. तर मग काय करत जायचं, असं जर किडलेली जर मटकी असेल काही असेल तर पाण्यामध्ये जर टाकली तर ती पाण्याच्या वर तरंगते जर खराब झालेली, आणि जी चांगली आहे ती पाण्याच्या आत राहते. पहा तुम्ही बघू शकता.
लक्ष्मीची कृपा स्वयंपाकघर स्वच्छ आणि सुंदर ठेवल्यास घरात लक्ष्मीचा वास राहतो अशी एक धार्मिक धारणा आहे. घरातील वातावरण एक स्वच्छ आणि व्यवस्थित स्वयंपाकघर संपूर्ण घरासाठी एक चांगलं वातावरण निर्माण करते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांना आरामही मिळतो. स्वयंपाकघर जर अशा पद्धतीने जर आपण साफ केलं तर घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी राहते. नवरात्रीमध्ये अनेकजण उपवास करतात आणि उपवासाचे पदार्थ बनवित असताना स्वयंपाकघर अधिक स्वच्छ असल्याने उपवासाचे पदार्थ तयार करताना धावपळ होत नाही आणि काम सोपे होते आणि जिथल्या तिथं आपण सामान लावतो त्यामुळं मग आपल्याला सामान बी सापडत असतं आणि प्रत्येक गृहिणीचा जास्त वेळ हा किचनमध्ये जातो, त्यामुळं किचन हे नियमितपणे साफ केलं पाहिजे. जर आपला परिवार निरोगी ठेवायचा असेल तर त्यासाठी सर्वात आधी किचनचीही क्लिनिंग व्यवस्थित केली पाहिजे आणि व्यक्ती कमी आजारी पडतो किचनची जर क्लिनिंग असेल आणि खाणंपिणंही टायमावर असेल तर. अशा पद्धतीने पहा मी ॲडजस्टिंग फॅन घासून घेत आहे, घासणी घेतली आणि त्यानंतर थोडंसं त्याला साबण लावून घासून घ्यायचं चालू आहे आणि इथलं फिल्टरही मी चांगल्या प्रकारे चोळून घेतलं. तर तुम्ही पाहू शकतात मस्त असं आपलं हे किचन क्लीन करून झालेलं आहे इकडं आणि याला साफ करण्यासाठी मला 1 घंटा गेला पहा आणि मस्त असं क्लीन असं आपलं हे किचन तयार झालेलं आहे. तर आपल्याला आता भांडे घासून घ्यायचे आहेत. इकडे फिल्टर, परत ॲडजस्टिंग फॅन, सर्व खिडक्या हे धुवून काढलेलं आहे, बेसिंग हे पूर्ण साफ केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता किचन क्लीन करून घेतलेलं आहे आणि 2 दिवसावर आपले आता नवरात्र येणार आहे, त्यामुळं मी अशा पद्धतीने क्लीनिंग केलेली आहे. काही टिप्स पण सांगितलेले आहेत आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.